अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, मी तुमच्यासाठी आज सुंदर कथा घेऊन आली आहे. आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये खूप संकट येतात, दुःख येते आणि खूप परेशानीमध्ये आपण चारही बाजूनी कधी कधी घेरला जातो आणि आपल्या मनामध्ये विचार येते की परमेश्वर एवढं मला दुःख देते, परमेश्वर माझी साथ का देत नाही? पण असं नसतं, परमेश्वर सदैव आपल्या सोबतच असते. स्वामी भक्तांनो, कथा अशी आहे की एकदा एका मुलाचा जन्म होण्याची वेळ येते, तर तो परमेश्वराला म्हणतो की परमेश्वर, मला तुम्ही या मृत्यू लोकामध्ये जन्माला घालू नका, कारण या मृत्यू लोकामध्ये खूप दुःख सहन करावं लागतं, अनेक संकटांना समोरे जावं लागते. तर परमेश्वरा, तुम्ही मला मृत्यू लोकामध्ये जन्म देऊ नका, तर तुम्ही मला मृत्यू लोकामध्ये पाठवू नका. तर परमेश्वर बोलतो की नाही बाळा, प्रत्येकाला तर जावंच लागतं आणि तुला पण जावं लागेल. तर परमेश्वर म्हणतात की मी तुला एक वचन देतो, मी सदैव तुझ्या सोबत राहील, तर आता तू जाशील ना? तर तो म्हणतो की ठीक आहे परमेश्वर, तुम्ही मला वचन देताय, पण मग तुम्ही मी तुम्हाला कसं ओळखू की तुम्ही माझ्या सोबत आहे म्हणून? मग देव त्याला म्हणतो की तू एक काम कर, जेव्हा पण तुला असं वाटेल की आता परमेश्वर आपल्यासोबत आहे की नाही आपण बघूया, तर तू डोळे बंद कर आणि माझे नामस्मरण कर. जेव्हा तुला तुझ्या पाठीमागे चार पावलं दिसतील तेव्हा तू समजून जायचं की हे दोन पावलं परमेश्वराचे आहेत आणि दोन पावलं माझे आहेत. तर तू समजून जायचं की परमेश्वर आपल्या सोबत आहे. मग तो म्हणते ठीक आहे. मग काही दिवस निघून जातात आणि त्याचा जन्म होतो. जन्म झाल्यानंतर तो म्हणजे खूप जेव्हा आनंदात असतो, प्रत्येक कामात त्याला यश मिळते, प्रगती होते, तेव्हा तो विचार करतो की आपण बघूया परमेश्वर आपल्या सोबत आहे की नाही. मग तो डोळे बंद करतो आणि परमेश्वराचे नामस्मरण करतो. मग तो पाठी वळून बघतो तर त्याला चार पावलं दिसतात, म्हणजे दोन परमेश्वराचे आणि दोन त्याचे असतात. मग तो विचार करतो की अरे परमेश्वर आपल्या सोबत आहे आणि परमेश्वराने आपल्याला खरोखर वचन दिलं होतं की मी तुझ्या सदैव सोबत राहीन, तर परमेश्वर खरंच आपल्या सोबत आहेत. मग एक दिवस तो अचानक सायकलवरून पडते. सायकलवरून पडल्यानंतर त्याला खूप लागतं आणि त्याचा एक पाय तुटतो. पाय तुटल्यानंतर समजा एक पाय त्याचा फ्रॅक्चर होतो आणि तो दवाखान्यात असते आणि दवाखान्यात असल्यानंतर तो विचार करते की परमेश्वर माझ्यासोबत आहे की नाही, मला एवढं लागलं, माझा पाय सुद्धा तुटला, फ्रॅक्चर झाला, मला एवढी जखम झाली. तो डोळे बंद करतो आणि परमेश्वराचे नामस्मरण करतो आणि बघतो, पण त्याला दोनच पावलं दिसतात, दोन पावलं दिसत नाहीत. तर तो म्हणते की अरे हे दोन पावलं तर माझेच आहेत आणि परमेश्वराने मला धोका दिला. परमेश्वर बोलले की मी तुझ्या सोबत राहीन आणि परमेश्वर आता माझ्या सोबत नाही आहे, परमेश्वरांनी एवढ्या लवकर माझी साथ सोडून दिली, असा तो विचार करत असतो. असेच काही दिवस निघून जातात. जेव्हा त्याची मृत्यू होण्याची वेळ जवळ येते त्यावेळेला तो हाच विचार करत असतो की आता तरी बघूया, आपली शेवटची वेळ आहे, तर आता तरी बघूया की परमेश्वर आपल्या सोबत आहे का. तर तो डोळे बंद करून परमेश्वराचे नामस्मरण करतो, पण त्याला त्यावेळेला सुद्धा दोनच पावलं दिसतात. तो तेव्हा पण नाराज होते की अरे परमेश्वर बोललेले की मी तुला सदैव साथ देईल, तुझ्या पाठीशी राहील, तर आता पण दोनच पावलं आहेत आणि ही माझी पावलं आहेत, परमेश्वराने लवकर आपलं वचन तोडलं असा तो विचार करत असतो. आणि मी आता मृत्यू आता मी स्वर्गात गेल्यानंतर परमेश्वराला मी सर्वात आधी हेच विचारेन की तुम्ही माझी साथ एवढ्या लवकर का सोडली, दुःखामध्ये माझ्यासोबत का नव्हते, असे मी परमेश्वराला विचारेन. जेव्हा त्याचा मृत्यू होतो तो स्वर्गात जातो. स्वर्गात गेल्यानंतर परमेश्वराला सर्वात आधी हाच प्रश्न विचारतो की प्रभू तुम्ही तर बोलले होते की मी सदैव तुझ्या सोबत राहीन, पण तुम्ही सुखामध्ये माझ्या सोबत होते आणि दुःखामध्ये तुम्ही माझ्या सोबत नव्हते, तुम्ही असं का केलं माझ्यासोबत? तर परमेश्वर बोलले की बाळा, तू जेव्हा सुखात होता तेव्हा मी तुझ्या सोबत चालत होतो, तेव्हा तुला चार पावलं दिसत होते, आणि जेव्हा तू दुःखात होता तेव्हा मी तुला उचलून घेत होतो, तेव्हा तुझे दोन पावलं दिसत नव्हते, ती दोन पावलं जी होती ती माझी पावलं होती, कारण मी तुला कडेवर उचलून घेत होतो. कारण जेव्हा संकट खूप मोठं येणार होतं आणि मी जेव्हा तुला उचलून घेतलं तेव्हा ते संकट कमी झालं. म्हणजे खूप मोठं येणारं संकट तुझ्यावरती होतं, ते मी उचलून घेतल्यामुळे ते संकट टाळलं गेलं. कधी कधी मोठं संकट यायचं असतं पण ते थोडक्यात निभावून जातं. तर याचा अर्थ असा होतो की परमेश्वर सदैव आपल्या पाठीशी असतात, तर आपल्याला कधी कधी ते लक्षात येत नाही. म्हणून परमेश्वर म्हणतात की मी सदैव तुझ्या पाठीशी असतो, पण तू मला ओळखलं नाहीस आणि तू सदैव कंप्लेंट करत राहिलास की प्रभू तुम्ही माझ्या सोबत नव्हतात. म्हणून कधीही परमेश्वराचे नामस्मरण करत राहायचं. संकट कुठलंही येवो, परमेश्वराचे नामस्मरण केले की ते संकट आपलं दूर होते. संकटातून परमेश्वर आपल्याला मार्ग दाखवतात आणि आपलं रक्षण करतात. तर ही आहे छोटीशी कथा. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन कथे.